आता तुम्ही ऐकणार आहात Rushikesh Nikam लिखित Meghana एरंडेच्या आवाजात Chetkinicha Shodh भाग चौथा. म्हाकूर. सकाळी डोळे चोळत मॅडी उठला. शेजारी बघतो तर काय, सारा तिथे नव्हतीच. मॅडी घाबरला. कुठेतरी आजूबाजूला गेली असेल असं वाटून त्यांनी पटकन उठून झाडाभोवती गोल फिरून बघितलं, पण सारा नव्हतीच. ती आजूबाजूला कुठेतरी खायचं शोधायला गेली असेल, पाणी आणायला गेली असेल असा विचार करून तो थोडा वेळ तिथेच गप्प बसला. तास गेला, दोन तास गेले, तो तिथेच बसून राहिला, पण सारा आली नाही. आता त्याला काळजी वाटायला लागली. मोठ्यानी हाका मारण्याची सोयही नव्हती. एवढ्यात त्याचं लक्ष जवळच्या गवताकडे गेलं. तिची एक चप्पल पडलेली त्याला दिसली. अजून जरा पुढे साराची दुसरी चप्पल पडली होती. आता मात्र मॅडीला फारच भीती वाटायला लागली. सारा अशी चप्पल इकडे तिकडे टाकून गेली नसणार. एक चप्पल इकडे आणि एक तिकडे पडलीय, म्हणजे तिला कोणीतरी पकडून नेलं असणार. म्हणजे आम्ही झोपलो होतो तेव्हा तिला कोणीतरी पळवून नेलं की काय, आणि आपल्याला जाग नाही आली. मॅडीला नक्की काय झालं ते कळतच नव्हतं. तो पळत पळत पुन्हा ते झोपले होते त्या झाडाखाली आला. सारा, सारा कुठेस तू? तिथं आसपास त्यांनी साराला हाका मारल्या, पण काही उत्तर आलं नाही. प्लीज प्रँक नको हा सारा. ए सारा, मला खूप टेन्शन आलंय आणि भीती पण वाटतीये. प्लीज तू कुठे लपली असशील तर बाहेर ये. त्याचं हे वाक्य पूर्ण होता होता त्याला एका ठिकाणी वाघाच्या पंजांचे ठसे दिसले. तिथे झाडावर नखांचे ओरखडेही होते. हो, साराला वाघाने पळवलं की काय? मॅडीच्या मनात विचार आला. आता तर तो खूपच घाबरला. त्यानं पुन्हा साराला हाका मारल्या, पण काहीच उत्तर आलं नाही. मॅडी रडकुंडीला आला. काय करावं त्याला कळेना. तो तसाच बसून राहिला, पण त्याला चैन पडेना. तो उठला आणि साराच्या चप्पल सापडल्या होत्या त्या बाजूला चालायला लागला. मॅडी साराला शोधत असतानाच एक मोठा पोपट त्याच्या डोक्यावरून त्याच्याकडे बघत उडत होता.
जंगलात बुटके आलेत, जंगलात बुटके आलेत.
तो ओरडायला लागला आणि आजूबाजूचे प्राणी पक्षी बिथरून गेले.
Sample complete. Ready to continue?